नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया पाटवडीचा रस्सा आणि patvadi कशा मस्त खमंग अशा बनवलेल्या आहेत. आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव वाटी एवढं मी ओला नारळ घेतलेला आहे. ह्याऐवजी तुम्ही सुकं खोबरंही घेऊ शकता आणि हे खोबरं किंवा नारळ व्यवस्थित तळून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत असा मस्त असा तळून घ्यायचा आहे. थोडासा नारळ लाल झाला की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. आता बघा असा जाडसर असा कापून कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर त्यामध्ये तोही परतून घ्यायचा आहे आणि लसणाच्या पाच पाकळ्या घालायच्या आहेत. नंतर थोडासा आल्याचा तुकडा घालायचा आहे, टोमॅटो घालून घ्यायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित असं वाटण लालसर होईपर्यंत तळून घ्यायचंय बघा. आणि वाटण लालसर झालं मस्त बघा तळून झालेलं आहे. आता हे गार करायचंय, मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचंय. त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचंय, नाहीतर वाटण फोडणीला घातल्यानंतर उडलं जातं, म्हणून जाडसर असं हे वाटून घ्यायचंय. बघा मस्त असं हे वाटण ही तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल घालून घ्यायचंय, ह्याला तेल थोडं जास्त लागतं. आणि कढीपत्ता घालून घ्यायचंय तेल गरम झालं की, आणि वाटण घालून घ्यायचंय. आणि वाटण मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचंय. आपल्याला ह्याचा कट बनवायचा आहे. तेल सुटेपर्यंत असं मस्त तळून घ्यायचंय. मीठ घालून घ्यायचंय. धने आणि जिरे पूड घेतलेली आहे अर्धा चमचा, हळद पाव चमचा, लाल तिखट एक दी एक ते दीड चमचा एवढा घ्यायचा आहे, तुमच्या आवडीनुसार घ्यायचंय. त्यामध्ये तुम्ही कांदा लसूण मसाला घालू शकता, गोडा मसाला, काळा मसाला, कुठलाही तुम्ही मसाला वापरू शकता. मी घरगुती मसाला वापरलेला आहे. एक आणि तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. दोन वाटी मी पाणी घातलेलं आहे, तुम्ही पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला, की जितका जाड आणि पातळ रस्सा ठेवायचा तितका घालून घ्यायचंय. आता हा मस्त कट येईपर्यंत उकळवून घ्यायचंय. त्यावर झाकण ठेवायचंय आणि मस्त दणकून अशी त्याला उकळी काढायची. उकळी आल्यानंतर पटकन त्यावर घालायचे कोथिंबीर आणि हा आपला मस्त पाटवडीचा रस्सा तयार. चला तर मग आता आपण पाटवड्या बनवायला घेऊया. त्यासाठी एक कप बेसन घेतलेलं आहे, पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरं, मिरची, आलं ठेचून घेतलेलं आहे, ठेचा केलेला आहे. ह्यामध्ये तुम्ही दोन ते तीन लसूणच्या पाकळ्याही घालू शकता. आता हे मी एक चमचा घेतलेला आहे, तुम्ही थोडंसं प्रमाण वाढवू शकता. ओलं खोबरं, कोथिंबीर, मीठ, हिंग पाव चमचा आणि हळद, बस इतकंच साहित्य ह्यासाठी लागते. आता चला आणि तेल, कढईमध्ये आता तेल घालून घेऊयात. एक चमचा एवढं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिरं चटपटलं की त्यामध्ये घालायचं आहे हिंग, मिरचीचा ठेचा आणि मिक्स करून घ्यायचे. आता हळद घालून घ्यायची. हळद घातल्यानंतर एक कप पाणी घालायचे. एक कप पूर्ण पाणी, जितकं बेसन तितकं पाणी घालायचंय, मीठ घालायचंय. मस्त दणकून अशी उकळी काढायची. उकळी आल्यानंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला बेसन. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि असेच माझे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. आता बघा हे पीठ घालून घेतलं आणि पीठ गुठळी ठेवायची नाही, त्यामध्ये गुठळी सगळ्या मोडून त्यामध्ये त्याला एकदम चकाकी येईपर्यंत पीठ असं हे मिक्स करून घ्यायचंय बघा मस्त असं. आणि खूप छान अशी ही झटपट होणारी रेसिपी आणि खूप छान असा हा patvadi रस्सा आणि पाटवड्या लागतात खूप छान असं. आणि तुम्ही मस्त अशा प्रकारे बनवा आणि मस्त एन्जॉय करून खा. आता हे पीठ बघा एकदम लवचिक असं होईपर्यंत आपल्याला असं शाय त्याला चकाकी आली पाहिजे पिठाला, तोपर्यंत आपल्याला हे असं मिक्स करत राहायचंय. आता परातीला तेल लावून घ्यायचंय. परात पलटी ठेवून त्याला तेल लावायचंय आणि त्यावर हे मिश्रण काढून घ्यायचंय आणि मस्त जाडसर किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार थापून घ्यायचंय, कारण पातळ ठेवल्या तर त्या रस्स्यामध्ये फुटल्या जातात आणि जरा जाड ठेवल्या तर मस्त या आख्या आख्या राहतातच, म्हणून थोडे जाड ठेवायचे. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि ओल्या नारळाचा चव घालायचा. बघा मस्त अशा ह्या पाटवड्या तुम्हीही बनवा आणि मला कमेंट्स करून व्हिडिओ पहा आणि मग बनवा आणि मला कमेंट्स करून सांगा कशा झाल्या त्या. अगदी सोपे माझे व्हिडिओ येत आहेत. आता हे अशा प्रकारे थापून घ्यायचे आणि तुमच्या आवडीनुसार आता तुम्ही कापून घ्यायचे, ज्या शेपमध्ये, चौकोनी, डायमंडच्या शेपमध्ये, त्रिकोणी कशी तुम्ही कापू शकता. आणि ह्या पाटवड्यात आपल्या मस्त लावू एका बघा एकदम मऊ मऊ अशा झाल्या पाहिजेत बघा अशा प्रकारे. आता ह्या पाटवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये रस्सा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये या पाटवड्या घालायच्या आहेत आणि मस्त सर्व करायचे. बघा अशा प्रकारे ह्या पाटवड्या आणि पाटवड्याचा रस्सा आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त.